नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता एकतीस ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एकतीस ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या मनात एकच प्रश्न उपस्थित झाला की अखेर एकतीस ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक व सविस्तर उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता एकतीस ऑक्टोबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण एकतीस ऑक्टोबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल आहे. देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव दबावात असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे भारतातून सध्या नेपाळ आणि श्रीलंका या दोन देशांना जवळपास कांद्याची निर्यात होतच नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बांगलादेशला जी कांद्याची निर्यात सध्या होत आहे ती किरकोळ स्वरूपात होत आहे. परंतु जे काही अडचणीचं होतं, जे काही वाईट साईट व्हायचं होतं ते सगळं होऊन गेले आणि कांद्याचा बाजारभाव हा एवढा खाली की यापेक्षा खाली आणखीन कांद्याचा बाजारभाव येईल अशी शक्यता या ठिकाणी नसल्यामुळे कांद्याचा बाजारभाव इथून एकतीस ऑक्टोबरपर्यंत शंभर टक्के वाढण्याची शक्यता आहे. मग प्रश्न उद्भवतो की अखेर एकतीस ऑक्टोबरपर्यंत कांद्याचा बाजारभाव का आणि किती वाढणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, बांगलादेशमध्ये स्वतःचा कांदा अजिबात शिल्लक नाही. नवीन कांदा जानेवारी महिन्यापर्यंत येणार सुद्धा नाही आणि म्हणून बांगलादेशला स्वतःची कांद्याची गरज भागवण्यासाठी भारताकडून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि म्हणून बांगलादेश हा काय करणार आहे, जवळपास पाच ते दहा ऑक्टोबरपासून भारतातून कांद्याची खरेदी सुरू करणार आहे. बांगलादेश किती प्रमाणात कांद्याची खरेदी करणार याबद्दल प्रश्नचिन्ह जरी असलं तरी कांदा खरेदी मात्र मोठ्या प्रमाणात सुरू होणार हे शंभर टक्के खरे. त्याचबरोबर नेपाळला भारताकडून कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही आणि नेपाळची सुद्धा कांदा खरेदी ही ऑक्टोबर महिन्यात शंभर टक्के सुरू होणार आहे. श्रीलंकेमध्ये स्वतःचा त्यांचा कांदा उपलब्ध झाल्यामुळं आयात शुल्क वाढवले, त्यामुळे सध्या तिथली कांदा खरेदी जवळपास रेट तिथले स्वस्त असल्यामुळं या ठिकाणी बंद आहे आणि पंधरा ऑक्टोबरपर्यंत त्यांचा कांदा पुरेल इतका आहे. त्या त्याचा अर्थ पंधरा ऑक्टोबरनंतर तिथून सुद्धा गुड न्यूज येणार आहे. या सर्व ओव्हरऑल कंडिशनचा विचार केला आणि शिवाय आपल्याकडे दसरा, दिवाळी, छटपूजा हे जे सण आहेत यामुळे देशात सुद्धा कांद्याची मागणी वाढणार आहे. आणि दुसरीकडे कांद्याचा शिल्लक साठा उन्हाळी असो किंवा खरीप हंगामातील, उन्हाळी तर संपतच आले, खरीप हंगामातील कमी आहे. यानुसार ऑक्टोबर महिन्यात मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आहे. हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला एक ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत या ठिकाणी आपण जर बघितलं तर चौदाशे ते सोळाशेच्या दरम्यान पोहोचवताना दिसेल. आणि खऱ्या अर्थानं पंधरा ऑक्टोबर नंतर कांद्याचा बाजारभाव सोळाशे ते दोन हजाराच्या आसपास येईल. जर अति अनुकूल परिस्थिती निर्माण झाली तर कांद्याचा बाजारभाव दोन हजार पारसुद्धा जाऊ शकतो, बावीसशे तेवीसशेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. पण भविष्यात ज्या निवडणुका बिहारच्या आहेत त्यामुळे सरकार कांदा भाव नियंत्रणात ठेवणारे म्हणून कांद्याचा बाजारभाव खूप वाढेल याची शाश्वती नाही. पण ऑक्टोबर महिन्यात तेजी येणार हे खरं आहे. अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या प्रत्येक तेजीमध्ये जर आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर आपल्या सर्वांचा होईल फायदा. लक्षात ठेवा की आपण कधीही कुणाला कांदा कोणत्या भावावर विकावा हे सांगत नाही, फक्त सल्ला देतो. त्यामध्ये तुम्ही तुमच्या सत्सग विवेक बुद्धीनुसार कांदा कधी आणि कोणत्या दरावर विकायचा याचा विचार करून निर्णय घेऊ शकता. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर नक्की व्हिडिओस लाईक करा. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.